श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. आजपर्यंत मी तुम्हा सगळ्यांना आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले असंख्य अनुभव सांगितले असतील. स्वामींच्या अघटित लीला मी तुम्हाला पुराव्यांसकट आपल्या चॅनलवरती दाखवल्याही असतील. पण आज मी तुम्हाला जो स्वामी अनुभव सांगणार आहे हा अनुभव खरं तर पुन्हा होणे शक्य नाही. अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची अनुभूती देणारा वाघोलीत घडलेला हा सर्वात मोठा चित्तथरारक स्वामी अनुभव. आजचा हा अनुभव आहे सौ स्वप्नजा पाडेकर या ताईंच्या आयुष्यात घडलेला. या ताईंच्या आयुष्यात घडलेली ही घटना ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ स्वप्नजा पाडेकर, श्री स्वामी समर्थ महाराजांची परमभक्त. मी खूप लहान होते जेव्हा माझी आई मला प्रत्येक गुरुवारी स्वामी मठात घेऊन जायची. तिथून मी स्वामी भक्त. घरापासून एक दहा मिनिटावरती असणाऱ्या स्वामी मठात नेहमीच स्वामी सेवेचे प्रहर व्हायचे. स्वामींच्या पारायणांचे उत्सव असायचे आणि प्रत्येक पारायणात मी आवडीने भाग घ्यायचे. आत्तापर्यंत मी असंख्य गुरुचरित्र, सारामृत तर श्रीपादश्री वल्लभ या ग्रंथांचे पठण केले आहे. खरं तर हे पारायण हे सर्व काही माझ्याकडून घडवून घेणारे स्वामीच आहेत, पण याचे फळ जे मला स्वामींनी दिले ते मात्र कुठल्याच जन्मात न फेडणारे होते. जानेवारी महिना होता. मी सात गुरुचरित्रांचा संकल्प केला होता. माझी सातही पारायणे पूर्ण झाली आणि त्याच्या दोनच दिवसात माझ्या सख्ख्या भावाचं लग्न होतं, त्यामुळे आम्ही गावाला जाण्याची तयारी करू लागलो. माझं माहेर हे कोकणातलं, त्यामुळे मुलं आणि माझे पती दोघेही गावी जाण्यासाठी नेहमीच उत्सुक असायचे. रात्री छान बॅगा पॅक झाल्या. पहाटे पाच वाजता आम्ही जाण्यासाठी निघालो. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार केला. महाराज, आम्ही लवकरच येतो असे महाराजांना निरोपही दिला आणि त्यानंतर आम्ही निघालो. आम्ही रात्री साडे अकरा वाजता गावी पोहोचलो. मुलांना तर खूप आनंद आणि माझ्या घरच्यांनाही खूप आनंद. छानपैकी दोन दिवस सुखाचे वाटले. भाऊचं लग्नही झालं आणि आता आम्हाला पुन्हा आमच्या घरी यायचे होते, कारण मुलांच्याही परीक्षा होत्या आणि पतीलाही कामावर जावे लागणार होते. शिवाय माझी देखील रजा संपणार होती. खरं तर मी आणि माझे पती आम्ही दोघेही जॉबला जायचो. दोन मुलं, तीही शाळेमध्ये. शाळेतून जेव्हा ती घरी यायची तेव्हा दिवसभर दोनही मुलंच घरी असायची. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या विश्वासानेच आम्ही त्यांना घरी सोडून जॉबवर जायचो. मात्र आता लग्नासाठी आम्ही बाहेर होतो, त्यामुळे घराला कुलूप होते. सर्व कार्यक्रम आटपून जसे आम्ही निघालो तसे माझ्या पतीच्या मोबाईलवरती एक कॉल आला, जो आमच्याच भागात राहणाऱ्या सुरेश भाऊंचा होता. सुरेश भाऊंनी माझ्या पतीला अगोदर कुठे आहेस असे विचारले आणि त्याच्यानंतर तुझ्या घराला आग लागलेली आहे असे सांगितले. माझे पती बोलायचे बंद झाले. मी विचारते काय झाले, मात्र मलाही उत्तर देण्यास ते टाळाटाळ करू लागले. मग मी स्वतःच सुरेश भाऊंना त्यांच्याच मोबाईलवरून फोन केला आणि नक्की काय झाले असे विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या घराला भली मोठी आग लागलेली आहे आणि ती विझणेही अशक्य आहे. अग्निशमन दलाला बोलावलेले आहे, प्रयत्न सुरू आहे, तुम्ही शक्य तितक्या लवकर या. आम्ही वाटेतच होतो. मिस्टरांनी गाडी जोरदार पळवली आणि आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचलो. जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो आणि जेव्हा आम्ही तिथे पाहिले, संपूर्ण घराची राख रांगोळी झाली होती. काही वाचणे शक्यच नव्हते. मी आणि माझे पती दोघेही ढसाढसा रडलो. जवळपास दोन दिवस अग्निशमक दलाचे सर्वच लोक तिथे होते. दोन दिवसानंतर ती आग शांत झाली आणि त्यानंतर जेव्हा आम्ही घरात गेलो, घरातलं बरंचसं सामान जळालं होतं. कपडे, साड्या सगळं काही जळून खाक होतं. अगदी बघूही नये असे चित्र होते. मात्र जेव्हा मी देवघराजवळ गेले तेव्हा एक चमत्कार घडला होता. तो चमत्कार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचे जेवढे ग्रंथ मी माझ्या देवघरात ठेवले होते, देवघरही जळाले होते, पण ग्रंथ मात्र सुरक्षित होते. श्रीपाद श्री वल्लभ, सारामृत, गुरुचरित्र, सप्तशती पाठ, सत्यनारायण कवच असे सर्वच स्वामींचे ग्रंथ हे सुरक्षित होते आणि त्यासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांचा असणारा फोटो जो होता तो देखील जसाच्या तसा होता. एक वेळेस मूर्तीचा आपण समजू शकतो की मूर्ती ही मार्बलची होती, त्यामुळे कदाचित तिला काही झालं नाही.
पण स्वामींचा फोटो जो कागदाचा होता, मात्र तरीही स्वामींचा फोटो जसाच्या तसा होता. आणि हा चमत्कार पाहण्यासाठी आमच्या भागातील प्रत्येकजण तिथे येत होता. शिवाय आम्ही जाण्यापूर्वी काही पैसे देखील आम्ही तिथे ठेवले होते आणि ते पैसे देखील सुरक्षित होते. नशिबाने लग्नकार्यासाठी आम्ही गेलो, त्यामुळे सर्व दागदागिने घेऊन गेलो, त्यामुळे दागिने देखील वाचले. एक पंधरा दिवस आम्ही पूर्णपणे खचलो होतो. पंधरा दिवसानंतर आम्ही स्वामी मठात गेलो. तिथे असणाऱ्या ब्राह्मणांना आम्ही सांगितले, आम्ही खूप स्वामी सेवा केली, आम्ही खूप काही केलं, मात्र तरीही आमच्या नशिबात हे असं का आलं? त्यावेळेस त्या ज्योतिषांनी सांगितलं, अरे घर तर तुम्ही उभारू शकता, तुम्ही सामान नव्याने आणू शकता, पण जर तुमच्या घरातल्या चारही व्यक्तींपैकी एकही व्यक्तीला काय झाले असते तर तुम्ही काय करू शकला असता? खरंच तो प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. मी आणि माझे पती दोघेही कामावर असायचो, घरात मुलेच असायची. त्या आगीमध्ये जर माझी दोनही मुलं त्या दिवशी अडकली असती आणि जर त्यांना काही झाले असते तर आमचे सगळे आयुष्य संपले असते. आम्ही घर नव्याने उभारू शकतो, त्यातील सामान नव्याने आणू शकतो, पण घरातल्या एक जरी व्यक्तीला काय झाले असते तर आमचे सर्वस्व त्या क्षणात संपले असते. पण ही स्वामी लीलाच असावी कदाचित, त्यामुळेच आम्ही घरातून बाहेर पडलो. लग्न कार्यासाठी का होईना, पण आम्ही घराच्या बाहेर गेल्यानंतर ही इतकी मोठी आग लागली. होणारी गोष्ट होतच असते, मात्र त्या सर्वातून सावरणारे हे स्वामी असतात, हे तेव्हा मला कळून चुकले. स्वामी कृपेमुळे माझी दोनही मुलं वाचली. स्वामी कृपेमुळे सर्व ग्रंथ राहिले. स्वामींमुळे स्वामींचा जो फोटो जसाच्या तसा राहिला. खरंच त्यावेळेस स्वामी हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचितीच देऊन गेले. त्यानंतर आमच्या घरावर काही विमा देखील होता, त्यामुळे आम्हाला सरकारकडूनही मदत मिळाली आणि आमच्या प्रयत्नाने आम्ही एक नवीन घर उभारले. इतक्या लवकर सर्व काही करणे शक्यही नव्हते, पण त्याचवेळी माझ्या पतीचे प्रमोशन झाले, माझाही पगार वाढला. इन्कम वाढल्यामुळे आमची बरीचशी अपूर्ण राहिलेली स्वप्न आम्ही वर्षात पूर्ण केली. स्वतःची गाडी खरेदी केली आणि आज आम्ही नव्याने संसार थाटून खरंच सुखात आहोत. कदाचित स्वामी आमच्यासोबत नसते, कदाचित स्वामी आमच्या पाठीशी नसते तर आम्ही त्यातून कधी बाहेरच पडलो नसतो. ते दुःख घेऊन आजही आम्ही असेच जगलो असतो. पण स्वामींची साथ होती, त्यामुळे नव्याने सर्व काही उभारलं. जे गेलं ते सोडून दिलं, मात्र त्यावेळेस स्वामींनी आमच्या परिवाराला सुरक्षित ठेवलं, हे आमच्यासाठी खूप होतं.
खरंच स्वामी लीला अगाध आहे, स्वामी शक्ती अफाट आहे आणि स्वामी अस्तित्व आजही या पृथ्वीवरती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.